मॅडम, या काळात त्यानं तुमची महाश्वेता ही कादंबरी वाचली होती असं आम्हाला मागाहून समजलं. ते म्हणाले, माझ्या मुलाची परिस्थिती पण अगदी त्या पुस्तकातल्या गोष्टीसारखीच होती. त्याने ती कादंबरी किमान 10 वेळा वाचली व त्यातील मुलीचं दुःख त्याला जाणवलं. त्याने एक महिनाभर विचार केला आणि ठरवलं, आपण त्या कादंबरीतल्या माणसाप्रमाणे आता आपली जबाबदारी झटकून टाकून नंतर त्याबद्दल पश्चाताप करत बसायचं नाही. तुमच्या कादंबरीनं त्याच्या विचारांमध्ये परिवर्तन घडवून आणलं. आता काय घडलं ते माझ्या लक्षात आलं. त्यानंतर मुलाच्या वडिलांनी एक पार्सल आणलं व अत्यंत आग्रहाने मला या भेटीचा स्वीकार करायला लावला. मी जरा घुटमळले, पण त्यांनी ते जबरदस्तीने माझ्या हातात ठेवलं आणि म्हणाले, ही साडी मालतीने खास तुमच्यासाठी आणली आहे. ती तुमच्याशी नंतर बोलणार आहे. पाऊस जोराने कोसळू लागला. हॉलमध्ये पाणीच पाणी झालं. माझी सिल्कची साडी भिजत होती, पण मला त्याचं काही वाटलं नाही. मला खूप खूप आनंद झाला होता. माझ्यासारख्या एखाद्या सामान्य व्यक्तीच्या योगाने कोणाचं आयुष्यच असं बदलून जाईल असं मला स्वप्नातसुद्धा कधी वाटलं नव्हतं. मी जेव्हा कधी ती साडी नेसते तेव्हा मला मालतीचा आनंदाने उत्फुल्लित झालेला चेहरा आणि महाश्वेता पुस्तकाचं मुखपृष्ठ डोळ्यासमोर तरळतं. माझ्याकडे असलेली ती सर्वात मौल्यवान साडी आहे. Wise and otherwise. मूळ लेखिका sudha murthy. भाग 23. संवेदनाशून्यतेचे मोजमाप. फेब्रुवारी महिना म्हणजे वास्तुशांत्यांचा महिना, मुंजीचा महिना आणि झटपट लग्ने उरकण्याचा महिना. विशेषतः थोड्या काळासाठी अमेरिकेहून भारतात येणाऱ्या सॉफ्टवेअर इंजिनियर मुलांच्या लग्नांचा महिना. शाळेच्या विद्यार्थ्यांचा परीक्षेच्या तयारीच्या दृष्टीने खास महत्त्वाचा असणारा हा महिना. माझी मैत्रीण सुमा हिनं नवीन घर घेतलं होतं आणि त्याच्या वास्तुशांतीसाठी आपल्या सर्व मैत्रिणींनी यावं अशी तिची इच्छा होती. या निमित्तानं आम्ही सर्वजणी बऱ्याच दिवसांनी एकत्र जमलो होतो. मी पहाटेच तिच्या घरी पोचले तेव्हा पूजा सुरू झालेली होती. आमच्या इतर मैत्रिणी अजून आल्या नव्हत्या. पूजा चालली होती तिथे जाऊन मी मैत्रिणींची वाट बघत बसले. घर खूप मोठं होतं, पण पूजा मात्र तेथील एका लहानशा खोलीत चालली होती. पाहुण्यांना बसायला तिथे 2 गालीचे अंतरले होते. सुमा पूजेत गर्क होती. तिने सुंदर रेशमी साडी नेसली होती. डोक्यात फुलांचा गजरा माळला होता. त्याने ती अधिकच छान दिसत होती. नेहमीप्रमाणेच इतर पाहुण्यांना त्यावेळी करण्यासारखं काहीच नव्हतं. त्यामुळे विविध विषयांवर गप्पा रंगल्या होत्या. तरुण मुलांच्या समस्या, पंतप्रधान माधुरी दीक्षितविषयी खमंग चुरचुरीत गप्पा.
मिस इंडिया, चांगली ब्युटी पार्लर्स, अत्याधुनिक फॅशनचे दागिने, यादी न संपणारी होती. मात्र सासरच्या मंडळींवर गप्पांची गाडी घसरली आणि अनेक जणी हिरिरीने बाग घेऊन बोलण्यास सरसावल्या. मी एकीकडे ते सर्व संभाषण ऐकत होते, पण त्याचवेळी मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी एक वेगळाच विचार डोकं वर काढत होता. गुजरातेमधील भूकंप होऊन जेमतेम आठवडाच उलटला होता. टीव्हीच्या सर्व वाहिन्यांवर ताजी वृत्तचित्रे दाखवण्यात येत होती. भूकंपग्रस्तांशी माझी व्यक्तिशः ओळख नसून सुद्धा त्यांच्यावर ओढवलेल्या दारुण आपत्तीचा नुसता विचार केला तरी अंगावर काटा उभा राहत होता. त्या विचाराने माझे डोळे भरून आले. माझ्या मनात आजकाल दुसरा काही विचार येतच नसे. मी संभाषणात प्रत्यक्ष भाग घेत नसले तरी त्यातील काही भाग कानावर पडल्या वाचून राहिला नाही. त्या म्हणत होत्या, ही सुमा काय नशिबान आहे, इतकं सुंदर घर या किमतीत मिळालं म्हणजे. बोलणाऱ्या स्त्रीच्या स्वरातून थोडी असूया डोकावत होती. किती पैसे पडले? फक्त 50 लाख. त्या लोकांनी अडचणीत असल्यामुळे तडकाफडकी विकलं म्हणे. या घराच्या मालकाला मी ओळखते ना. पण अडचणीत येऊन घर विकायची का वेळ आली? त्याचा कारखाना होता, पण मंदीची लाट आली. कारखाना बंद करायची आणि घर विकण्याची पाळी आली. हे घर किती सुंदर आहे. सगळी मार्बलची फरशी, अटॅच्ड बाथरूम्स, त्यात टब. इतक्या कमी किमतीत असं घर मिळणं म्हणजे अक्षरशः लुटालूट.